आणि पत्र सामान्य नसतं, पत्र अनेक गोष्टी सांगतं. तुम्हाला एक पत्र जर का वाचून करा कळवायचं असेल ना, ह्याच्यात आता सबा अर्बॅन अलफ आणि खाली ती जमादिल अव्वल म्हणून एक तारीख लिहिलेली आहे बघ. जमादिल अव्वल महिन्याचं नाव आहे, बारा महिने आहेत त्यांचे, तीनशे पंचावन्न दिवस असतात हिजरीला. शिवाजी महाराजांच्या वेळेला कालगणना जी आहे ती हिजरीत आहे, फसलीत आहे, राज्याभिषेक शकात आहे, जुलूसमध्ये आहे, अनेक वेगवेगळ्या शकात त्या गणना येतात. तुम्हाला ती इसवी सनातली कन्व्हर्ट करावी लागते. एक दिवस चुकला, एक वर्ष चुकलं की सगळा गोंधळ व्हायला लागतो, क्रॉनॉलॉजिकल सिक्वेन्स डिस्टर्ब होतो सगळ्या त्याच्यात. इतकं बारकाईनं बघावं लागतं सगळ्या की कशात लिहिलेलं आहे. त्यामुळे हे जी पत्रं असतात, हे पत्र वाचल्याच्या नंतर ते जे साल लिहिले ते साल घेऊन कुठं लावायचं ते पत्र बाबा, हे ठरवावं लागतं सगळ्यात. संशोधकाची जबाबदारी ती असते. आमच्याकडे संशोधकांनी कागद जमवले. भारत इतिहास संशोधक मंडळात आज दहा लाख कागद संशोधकांनी जमवलेले आहेत. आणि त्यावेळेला झेरॉक्स नव्हते, इलेक्ट्रिसिटी नव्हती, कुठे सगळीकडे बारा मावळातनं फिरले, लोकांच्याकडे गेले, कॉपी करून आले आणि सगळ्या बाहेर काढायचे सगळ्यांना. कशाला पाहिजे? कारण जमिनीच्या मारामाऱ्या भाऊबंदकी असायच्या चाललेल्या, कागद कोणी दाखवायचे नाही. त्या कंदिलाच्या उजेडात लोकांनी कागद नकलून घेतले, इथं आणले, काही लोकांची दप्तरं आणली, पुण्यात आणली, ठेवली, त्यांनी त्यांचं काम केलं. त्याच्यावरनं लोकांनी इतिहास लिहिला. एक जण कागद जमवतोय, एक जण वाचतोय, प्रसिद्ध करतोय, एक जण चरित्र लिहितोय. या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत. तसं शिवाजी राजांचं उत्तम चरित्र जे शिवाजी राजांना इंटरनॅशनल ॲरेनामध्ये लिहिल असं व्हायला पाहिजे. पत्र जे आहेत आपल्याकडे शास्त्र आहे, पत्र लेखनशास्त्र, ज्याला लेखन प्रशस्ती असंच नाव दिलेलं आहे.